आता हे तुम्ही सांगितलं की तुम्हाला प्रेमळ पद्धतीने स्वामींनी सांगितलं, कधी कधी चिडतात, कधी कधी रागवतात, तर असं ते बऱ्याच भक्तांच्या बाबतीत पण होत असेल आणि त्याच्यासाठी म्हणून तुम्ही एक kshama prarthana तयार केलेली आहे, तर ती kshama prarthana काय आहे प्लीज ऑडियन्सला.
हो हो हो, सांगतो. बऱ्याचदा म्हणजे सुरुवातीच्या काळात जेव्हा मी ह्या आध्यात्मिक मार्गामध्ये आलो तर त्यावेळेला मला थोड्या थोड्या काही गोष्टी मला दिसायला लागल्या. आणि मी जसं मागच्या भागात सांगितलं की मला काही सिद्धी त्यांनी स्वतःहूनच दिल्या आणि नंतर मग मात्र काही एका प्रसंगानंतर त्यांनी त्या काढून घेतल्या आणि आता त्या अशा पार्शियली त्या परिस्थितीपुरत्या त्या सिद्धी प्रदान करतात, परत काढून घेतात.
हां,
तर यामध्ये तो एक भाग मला आठवतोय की मी काही लोक आले होते तर त्यावेळेला मी विचार करत होतो की यांना उपाय जरी सांगितले किंवा काही भक्तिमार्गामध्ये किंवा योग मार्गामध्ये काही मार्गदर्शन केलं तरीही फरक पडत नाहीये, मग हे असं का होतंय? तर याबद्दल मला म्हणजे बराच वेळा प्रयत्न केल्यानंतर साधारण 11 दिवसानंतर मग स्वामींनी यावरती रिस्पॉन्ड केला होता की आज जे ते काही भोगत आहेत तर यामागचं कारण हे आहे की कुठल्या तरी जन्मात त्यांनी या संबंधितच कष्ट त्या लोकांना दिले होते जे आज त्यांना त्रास देत आहेत.
बर,
आणि बऱ्याचदा असंही होतं की ज्यांना तुम्ही त्रास दिलाय किंवा ज्यांचं तुमचं त्रास नाही पण देणं घेणं राहिलेलं असतो, व्यवहार राहिलेला आहे, तर तुम्ही या देशात जन्माला आलाय आणि ते त्या देशात जन्माला आलेत, मग अशा वेळेला ऋणानुबंध कसे मॅच करणार?
हो,
तर स्वामींनी याचं खूप छान उत्तर दिलं होतं की शेअर्स आणि डिबेंचर्स यातून आम्ही हे सगळं करतो.
बर,
Share holders are the owners of the company, debenture holders are the creditors of the company.
correct Correct.
यामार्फत पण मी हे सगळे ऋणानुबंध नील करू शकतो. म्हणजे त्यांच्या योजना अतिशय अगम्य आहेत. या बाबतीत मग मी विचार केल्यानंतर मग मी काय विचार केला, ठीक आहे मागील जन्मातला त्रास आहे, मग मी त्यांना म्हणायचो की प्रार्थना अशी करा, मागील जन्मात माझ्याकडनं या या गोष्टी घडल्या, अपराध घडलेला आहे, मला माफ करा. हे घडल्यानंतरही काहींना त्रास व्हायचे, म्हणजे काही काहींचा त्रास म्हणण्यापेक्षा इच्छा पूर्ण होत नव्हत्या किंवा अडचणी तशाच होत्या. मग स्वामींनी सांगितलं की मागील या जन्मात नाही, मागील इतका हा जन्म होता, त्याच्या मागचा हा जन्म होता, असे अनेक जन्म होते आणि वेगवेगळे कर्म आपले.
अच्छा.
मग मला एक गोष्ट लक्षात आली की सुरुवातच आपण अशी करू, परमात्मा स्वामी कळत नकळतपणे, म्हणजे आपल्याकडनं पाप दोन्ही पद्धतीने होतात, कळत नकळत दोन्ही पद्धतीने होतात, कळत नकळतपणे माझ्या काया वाचा व मनाने, कारण पाप ही तीन प्रकारे होतात, कायेने पण होत आहेत, वाचेने पण होत आहेत. पण बऱ्याच जणांची अशी समज आहे की मी तर मनात बोललोय किंवा मनात बोललीये, मग काय माझं काय, मग काय पाप लागणार आहे का?
हां हां, बर,
तर लागतं, 100% लागतं. कारण त्यामध्ये आपण इंद्रिय आणि मनाला कंट्रोलमध्ये नाही ठेवलं आणि त्यामध्ये पण आपण दुसऱ्याबद्दल वाईट चिंतन केलं असा अर्थ होतो, म्हणून मग आपल्याला पाप लागतं.
ओके.
परमात्मा स्वामी कळत नकळतपणे माझ्या काया वाचा व मनाने, मग मी इथे उल्लेख केला या जन्मात व मागील सर्व जन्मात, हा उल्लेख मुद्दाम ठरवून केला की जेणेकरून या समजा आज प्रार्थना मी केली असेल तर आज या जन्मातले पाप काही प्रमाणात कमी झाले, अगदी पूर्ण होतील अशातला भाग नाही. परमात्मा स्वामींच्या इच्छेवर आहे की ते पूर्ण नेस्तनाभूत पण संपूर्ण करतील किंवा कदाचित ते काही पर्सेंटने करतील.
हां. बर.
तर आज या जन्मातला झाला, उद्या पण प्रार्थना करत असेल तर मग मागील काही जन्मातला, असं करत करतही होतं.
करेक्ट.
आणि ह्याचे बऱ्याच लोकांना लाभ झालेले आहेत. मी संपूर्ण एकदा kshama prarthana म्हणून दाखवतो, तो अंदाज तुम्हाला येईल.
हां.
परमात्मा स्वामी, कळत नकळतपणे माझ्या काया वाचा व मनाने या जन्मात व मागील सर्व जन्मात काही चूक झाली असेल, गुन्हा झाला असेल, पाप झाला असेल, खोटं बोललो असेल, कोणाला दुखावलं असेल, कोणावर अन्याय केला असेल तर मला क्षमा करा. माझ्याकडून अतिसुलभतेने प्रायश्चित्त भोगून घ्या. मला लागलेले दोष, भोग, पाप, वाग्दोष, शाप आणि तळतळाट यातून माझी कायमची पूर्णपणे सुटका करा आणि मला तुमच्या चरणांपाशी आश्रय प्रदान करा. स्वामी शरणम, श्री गुरु शरणम. ही संपूर्ण प्रोसिजर जी काय आता मी जरी रचली असली तरी हे काय माझं काहीच नाही आहे. हे सगळं परमात्मा स्वामींची योजना, त्यांनी जे काय बुद्धीत प्रवेश करून केलं असेल ते मी म्हणजे लेखणीमध्ये आणलं, मी लिहून काढलं ते. तर थोडा थोडा अभ्यास मी यामध्ये हा केला की थोडे कर्मभाग मी घातले, कशा प्रकारे होतात ते. आणि बऱ्याचदा मी असं देखील पाहिलेलं आहे की काही लोक ज्यांना मी म्हणायचो की तुम्ही माफी मागा, काही वेळेला त्यांचे स्वभाव या जन्मातले पण स्वभाव चुकीचे असायचे की इगो खूप आहे, रागराग करतात, चिडचिड करतात, तेवढ्यापुरतं कळत नाही, नंतर मग त्यांना रिअलाइज होतं की आपल्याकडनं चुकलं, असं पण होतं.
हां.
तर मग ते लोक मग काय करतात, बरेच जण असे आहेत की ते थोडे मग भित्रट असतात, घाबरट असतात.
हां, हां.
ते परमात्म्याच्या कृपेला पण त्याच्यावर पण डाऊट घेतात. मग परमात्म्याची कृपा होण्यापूर्वी परमात्म्याला आनंदी करणं गरजेचं असतं.
ओके.
तो आनंदी तेव्हा राहतो जेव्हा आपले कर्मभाग आपला कमी झालेला असतो.
करेक्ट.
तर यासाठी kshama prarthana आपण रचलेली आहे. तर बरेच जण असे आहेत की त्यांचं म्हणणं आहे की माझे जी काही पापं झालेली आहेत ती त्यासाठी तुम्ही मला पूर्ण माफ करा, पूर्ण. या संबंधित एक छोटासा संवाद माझा स्वामींशी झाला होता. त्यामध्ये मला स्वामी म्हणाले होते की आने वाले हर एक इंसान को पूछ कि अगर उनका कहना है कि उनकी सभी पापों को माफ किया जाए तो उनको एक सवाल पूछ कि अगर दूसरों का कुछ पाप है जो दूसरे दूसरे लोगों ने तुम्हारे लिए, किंवा आपण जे मराठीत म्हणतो की दुसऱ्या लोकांनी तुझ्या बाबतीत काय वाईट केले, दुसरे लोगों ने तुम्हारे साथ कुछ गलत किया है, दुर्व्यवहार किया है, तो उसको भी माफ करना है क्या नहीं?
अच्छा.
तर हा प्रश्न माझ्या मनातही आला.
तर मी हा प्रश्न लिटरली काही लोकांना विचारला होता. म्हणजे मी एक्सपेरिमेंट केलं होतं की जे जे लोक मला भेटत आहेत पर्सनल प्रॉब्लेम्समध्ये, सत्संगामध्ये, तर मी पहिला प्रश्न हा विचारला की तुमची काय इच्छा आहे की तुमच्या सगळ्या पापांना परमेश्वराने, परमात्म्याने माफ करावं का? सगळी एक सुरात हो म्हणाले. ज्या वेळेला मी हा प्रश्न विचारला की काही लोक आहेत ज्यांनी तुमच्या बाबतीत खूप वाईट केलंय मागील काही जन्मात, याही जन्मात खूप वाईट केलंय, तुमचं वाईट चिंतलंय, खूप त्रास दिलेला आहे, तुम्ही भोगलं पण आहे, आणि आता वेळ आली आहे तुम्ही त्यांना माफ करण्याची, तुम्ही करणार का?
हां.
सगळे गप्प होते.
अच्छा.
तर या बाबतीत मग परमात्मा स्वामी हेच सांगतात की म्हणून नुसतं माफ करा आणि सोडून टाका असं का कोण म्हणत नाही की मी प्रायश्चित्त भोगायला तयार आहे, तुम्ही मला प्रायश्चित्त द्या.
हां.
परमात्मा स्वामी म्हणतात की शिक्षा से बड़ा प्रायश्चित्त होता है, क्योंकि शिक्षा खुद के दम पर भुगतनी पड़ती है, पर प्रायश्चित्त पे हमारा दम होता है. प्रायश्चित्त एक ऐसी चीज है जिसमें हम हर एक को अपने हथेली पे उठा लेते हैं और उसका भ्रम ये होता है कि वो खुद चल रहा है.
हां. अच्छा.
त्यामुळे हे खूप मोठी गोष्ट आहे की शिक्षा आपल्याला पूर्ण भोगायला लागणार, त्यामध्ये कन्सेशन नाही आहे.
करेक्ट.
पण जर प्रायश्चित्त आपण मागतोय तर याचा अर्थ काय होतो की यामध्ये कन्सेशन आहे, त्रास कमी, लिटरली 50% पेक्षा कमी त्रास. दुसरं कारण काय, तर यामध्ये आपण ज्या काही चुका केलेल्या आहेत त्यालाच हिलिंग रिपेअरिंग करण्यामध्येच तेच प्रायश्चित्त असतं की त्यालाच परत रिपेअर करायचं आहे आपल्याला. ते इरिपेरेबल जरी असलं तरी परमात्मा मदत करतो. आणि हे सगळं करण्यामध्ये आपल्याकडनं भक्ती होते आणि ह्या भक्तीमध्ये आपण जे काही प्रायश्चित्त भोगतोय त्यामध्ये नवीन लोकांना आपण परमात्म्याची अनुभूती प्रदान करतो किंवा परमात्म्याचा प्रचारच करतो, एक प्रकारे भक्ती मार्गाचा प्रचार होतो.
ओके.
तर एवढ्या सगळ्या चांगल्या गोष्टी होत आहेत तरी घाबरटपणे आपण जगतो.
हां.
त्यामुळे परमात्म्याला कोण नकोय, स्वतःच्या कर्माला न मान्य करणारे आणि स्वतःच्या पापाला घाबरून परमात्म्यालाही घाबरणारे लोक परमात्म्याला नको. म्हणून मी हे उल्लेख केलेला आहे की अति सुलभतेने प्रायश्चित्त भोगून घ्या. आणि सुलभतेनेच म्हणू कारण परमात्म्याच्या शिक्षा कदाचित मोठ्या असू शकतात, प्रायश्चित्तही मोठं असू शकतं, म्हणून सुलभतेने म्हणतो.
हो.
आणि आज मला सांगायला अतिशय आनंद होतोय की क्षमा प्रार्थनेचा हजारो लोकांना लाभ झालेला आहे. बऱ्याच लोकांनी, आदिगुरु संप्रदायातलेही आहेत, बाहेर काही लोक आहेत बाहेरच्या संप्रदायातले पण आहेत, त्यांनी पण आहे. आणि आता kshama prarthana आपण हिंदीतही ट्रान्सलेट केलेली आहे.
ओके.
महाराष्ट्राबाहेरचेही काही आदिगुरु संप्रदायातले लोक आहेत, त्यांना देखील आपण पाठवलेले आहेत.
बर.
आणि काही लोकांनी आता दररोजच्या दररोज 11, 3 वेळा, 5 वेळा असं पण म्हणायला सुरुवात केलेली आहे.
बर.
त्यांचे अनुभव मलाही ऐकून खूप छान वाटलं. सगळ्यात पहिला अनुभव हा की जो कृष्णाने सांगितलेला आहे, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतही त्यामध्येही उल्लेख आहे की आपण एकदा kshama prarthana म्हणायला लागलो की घडतं काय. तर ज्यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभमध्ये चरित्रामृतात दिलेलं आहे की भोग हे जिवंतपणेच भोगले पाहिजेत असं नाहीये. जर आपण म्हणालो की हा कर्म आपले आहेत, आपण कर्म आपले भोगलेच पाहिजेत, ठीक आहे, परमात्मा असंच म्हणतोय, परमात्म्याचा नियम आहे. परमात्मा अशी लीला धारण करतो की जे आपण जिवंतपणे अनुभवणार आहोत. जर समजा ऍक्सिडेंट आहे किंवा आपल्याला मानसिक त्रास आहे, आघात आहे, फायनान्शियल लॉस आहे खूप मोठा, तर हे सगळं जे काय आहे हे आपण जिवंतपणे अनुभवणार तर मग कितीतरी काळ यामध्ये जाणार.
करेक्ट.
परमात्मा इतकी मोठी लीला धारण करतो आणि क्षमा प्रार्थनेने हे सत्यात उतरून आणलेलं आहे की हे सगळं आपण स्वप्नामध्ये बघतो. आणि ही खूप मोठी लीला आहे, खूप मोठी.
अच्छा.
स्वप्नामध्ये लिटरली आपण हे फील करतो ना, समजा काहीतरी आपल्याला लागलंय, ऍक्सिडेंट झालाय किंवा मानसिक आघात झालाय, कोणतरी फसवणूक केली आहे, खून झालाय किंवा फायनान्शियल लॉस झालाय, असं पण भयंकर स्वप्न पडतात. कितीतरी तास आपण ते अनुभवतो आणि आपण रडतो पण, आणि जागे झाल्यानंतर लक्षात येतं की अरे हे असं काही घडलं नाही, स्वप्नात झालं होतं.
सगळं स्वप्न.
तर हे सगळं कशामुळे होतं? तर हे म्हणजे माझं सगळ्यांना सांगणं आहे की जर जिवंतपणे होऊ नये तर मात्र kshama prarthana हा खूप अतिशय सुलभ साधन आहे आपलं, की जेणेकरून आपण म्हणत असू तर नक्की उपयोग होतो.
हां. करेक्ट.
स्पेशली जर रात्री झोपण्यापूर्वी जर kshama prarthana म्हणत असू आपण तर मात्र स्वप्न भयंकर पडतात, कारण हे सगळं बाहेर पडायला लागतं आणि अतिशय गरजेचं आहे.
अच्छा.
मानसिक बळ अतिशय वाढतं आपलं आणि परमेश्वरी कृपा म्हणण्यापेक्षा परमेश्वराची मदत आपल्याला लाभते क्षमा प्रार्थनेमुळे.
ओके.
हे काही बेसिक अनुभव माझेही आहेत आणि इतरांचेही मी बघितलेले आहेत.
बर. ओके.
जर म्हणजे सगळे दर्शकांनी जर हे आत्मसात करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच होईल. आपणही इन फ्युचर समजा काय आपलं अजून काही वेगळ्या पद्धतीने करता आलं तर kshama prarthana आपल्याला पॅम्पलेट थ्रू वाटता आलं तर नक्कीच करू.
बर.
तुम्ही म्हणाल तसं त्या हिशोबाने आपण बघू.
नक्कीच. आपल्या ऑडियन्ससाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये तर ही देऊयातच, आणि जर ह्याचे काही व्हिडिओज असतील तर ते पण आपण
हो हो हो, ऑडिओ आहेत त्याचे, काही युट्यूबवर पण ऑडिओ आहे.
येस. हां, सो त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. प्लीज तुम्ही रोजच्या रोज kshama prarthana रात्री झोपण्याच्या पूर्वी जर तुम्ही म्हणलीत तर नक्कीच याचे तुम्हाला फायदे दिसतीलच.
हो हो.